हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये जे ब्लाऊज दाखवले होते, म्हणजे किती ब्लाऊज झाले ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की आज दिवसभरात किती ब्लाऊज शिवले, आत्ता किती वाजलेले आहेत. तर आत्ता वाजलेले आहेत बघू शकता साडेपाच, साडेपाच वाजेपर्यंत किती काम केलं आणि अजून पण करायचं आहे, शिवायचं आहे, कारण की मला आज पाच ब्लाऊज शिवायचे होते. तर त्याच्यापैकी ना माझ्याकडून तीन ब्लाऊज झालेले आहेत आणि दोन ब्लाऊज राहिलेले आहेत. तर मी अजून शिवणार आहे, जेवढे झाले तर संध्याकाळपर्यंत शिवणार आहे. पण आज जो आहे, आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, तर उपवास आहे, बऱ्याच मैत्रिणींना पण उपवास असल आणि त्याच्यामुळे अजून पोथी वाचायची आहे आणि परत पूजा मांडायची आहे, भरपूर टाईम झालेला आहे. तर त्याच्यानंतर मग किती होईल ते त्याच्यानंतरच काय होईल ते ब्लाऊज मी शिवणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर हे पाहू शकता, मी हे तीन ब्लाऊज शिवलेले आहेत जे मी तुम्हाला सकाळी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये कटिंग केलेले दाखवले होते. तर प्रिन्स कट आहे हा ब्लाऊज, प्रिन्स कट आहे आणि सिंपल होता, एल्बो बाहीचा पंचकोनी गळा आहे याचा घेतलेला, बघा या पद्धतीने घेतलेला आहे एल्बो मधला आणि सिंपल पंचकोनी गळा घेतलेला आहे. याला लेस वगैरे काहीही टाकलेली नाहीये. जर कस्टमर म्हटलंच परत आल्यावरती की टाका म्हणून तर टाकून देईन. तर त्यांनी अगोदर असं काही सांगितलं नाही लेस वगैरे टाका म्हणून, त्याच्यामुळे मी काय लेस वगैरे टाकली नाही. त्याच्यानंतर हा एक शिवला, त्याच्यानंतर हा एक शिवला. हे बघा, तर हा वेल्वेटमधला आहे आणि मटका गळा आहे, नेव्ही कलरचा ब्लाऊज आहे हा. तर खूप छान आहे याचं डिझाईन वगैरे मस्त आहे. तर हा पण मटका गळा आहे आणि एल्बो गळा, एल्बो बाही घेतलेली आहे याची. हे बघा, तर प्रिन्स कटमध्येच आहे. तर छान पफ वगैरे पण मस्त आलेले आहे आणि छान लुक आलेला आहे याचा. तर हा एक दुसरा शिवलेला आहे आणि त्याच्यानंतर हा तिसरा, हा तिसरा जो आहे हा सिंपल गोलगळ्याचा आहे, डिझाईन वगैरे काही नाही याला, सिंपल गोलगळा घेतलेला आहे तुम्ही पहा. त्याच्यानंतर कटोरी घेतलेला आहे, कारण की बाकीचे त्यांनी प्रिन्स कट सांगितले आणि हा एक जो आहे हा कटोरी सांगितलेला आहे, म्हणून मी इथं कटोरी घेतलेला आहे. तर हा एक शिवलेला आहे, म्हणजे तीन ब्लाऊज झालेले आहेत. त्याच्यानंतर एक टॉप शिवलेला आहे मी तीन ब्लाऊज शिवून, कारण की मग अजून एक झाला असता हा जर टॉप नसता तर. हा पण टॉप अर्जंट होता त्या मुलीचा. तर याला पॅन्ट वगैरे काही नाही आहे, तिने फक्त आपलं मटेरियल होतं ते आणलेलं होतं आणि ह्या मटेरियलपासून जे आहे दोन मीटर मटेरियल आणलेलं होतं आणि त्याच्यापासून आपण हा टॉप शिवलेला आहे. बघा, असा बोटनेक बोटनेकमध्ये शिवलेला आहे आणि छान वाटतो याचा पण लुक. हे बघा, तर फ्रंट पार्ट आणि बॅक साईड पार्ट दोन्ही पण असं सेमच आहे. आणि अशा पद्धतीने पंधरा इंचाची ही बाही आहे. तर अशा पद्धतीने हा लॉंग आहे, बघा अशा पद्धतीने हा दिसतोय. तर याचं कटिंग वगैरे काही टाकलं नाही. बऱ्याच वेळेस बऱ्याच मैत्रिणीच्या कमेंट पण आलेल्या आहेत निर्मला फॅशन मराठी या चॅनलवरती की ताई ड्रेसची पण कटिंग दाखवा, तर नक्कीच दाखवल. आमच्या इकडे जास्त ड्रेस वगैरे येत नाही, कारण की इकडं आम्ही मळ्यात राहतो, त्याच्यामुळं जास्त ज्या मुली आहेत त्या थोडी संख्या कमी आहे आमच्या इकडं, त्याच्यामुळं ब्लाऊजच चालतात आणि हे टॉप वगैरे जास्त चालत नाही. एक अर्धा असं कस्टमर आलं की मग त्याचं आपण शिवून देत असते. तर आता लाईट पण गेली, आत्ता इतक्यातच गेली आणि आत्तापर्यंत एवढं काम झालेलं आहे. आणि आता याच्या पुढं पण मी शिवणार आहे, जेवढं होईल तेवढं करणार आहे. तुम्हाला जर असेच ब्लाऊजचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पण आव-, आवडला तर लाईक पण नक्की करीत जावा. तर मग याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये जर ते ब्लाऊज झाले तर ते पण याच्यामध्ये ॲड करीन. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.